नमस्कार, हेल्थ प्लस टेस्ट या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत, तुम्हाला जर एक महिन्यामध्ये 7 किलोच्या आसपास जर वजन कमी करायचं असेल तर त्यासाठी उपाय. अगदी नैसर्गिक आयुर्वेदिक खात्रीशीर उपाय आहे की ज्यामुळं कोणतेही साईड इफेक्ट होणार नाहीत. आणि आजकाल बाजारामध्ये ज्या अनेक कंपन्यांचे प्रोडक्ट्स आहेत की आमचे हे पावडर घ्या, ते लिक्विड घ्या, चहा पिऊ नका, बरेच पथ्य पाणी आणि ते घेतल्यानंतर त्याच्या साईड इफेक्टची भीती, तर असं काहीही नाही. अगदी आपल्या रोजच्या वापरातली एक वस्तू आपण वापरणार आहोत आणि त्याद्वारे आपलं वजन कमी कसं करायचं याची माहिती बघणार आहोत. आणि ती आयुर्वेदिक वस्तू म्हणजे Subja Seed. तर सब्जा म्हणजे आपली जी तुळशी असते, तुळशीच्या ज्या मंजिरी असतात तर त्या मंजिरीच्या आतमध्ये जे बी असतात त्या बियांना सब्जा असं म्हणतात. बघूयात की आता हे सब्जाचं पाणी कसं प्यायचं. तर हे ज्यावेळेस आपण पाण्यात टाकतो तर त्यावेळेस त्याची साईज अशी खूप मोठी होते आणि त्या बिया ज्यावेळेस फुगतात त्यावेळेस त्या अशा लाळवट बनतात, आहे तशा राहत नाहीत, त्यांचा आकार मोठा होतो आणि ते पाणी असं लाळवट लाळवट थोडंसं नॉर्मली बनल्यासारखं होतं. ते आहे तसं कोरडं खायचं नाही. जेव्हा पण आपल्याला सब्जाचा उपयोग करायचा आहे तर तुम्ही ज्यूसमध्ये टाकू शकता किंवा पाण्यासोबतच घेऊ शकता. त्याच्या बिया ॲज it is आपण नाही खाऊ शकत. फक्त एक चमचा सब्जाचं बी घ्यायचं, ते थोडंसं जरी असलं तरी फुगून ते खूप जास्त होतं, जास्त घेतलं तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये होईल. तर साध्या पाण्यामध्ये रात्री एक चमचा ते जे सब्जाचं बी आहे एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा बी भिजायला टाकायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उपाशीपोटी आपल्याला ते पाणी प्यायचं आहे. तुम्हाला जर त्याचा अजून चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस देखील टाकू शकता आणि एक चमचा मध देखील मिक्स करू शकता. तर हे असं तुम्हाला कंटिन्यू रुटीनमध्ये हे चालू ठेवायचं आहे. एक महिन्यामध्ये तुम्हाला इतका आमूलाग्र बदल दिसेल की एका महिन्यामध्ये तुमचं झटक्यात 6 ते 7 किलो वजन कमी झालेलं असेल. याच्यामध्ये आपल्या बॉडीला जे फायबर आवश्यक आहे ते भरपूर सारं फायबर आहे, त्यामुळे तुमचं पोट आहे अगदी व्यवस्थित साफ होतं आणि भूक कमी लागते, ह्यामुळे आपलं वजन आहे ते कमी होतं. आणि ह्या बियांचा उपयोग फक्त वजन कमी करण्यासाठी एवढाच नाही तर तुम्हाला जर खूप जास्त ॲसिडिटीचा त्रास असेल तर तुम्ही ज्यावेळेस हे उपाशी पोटी घेता तुम्हाला अजिबात ॲसिडिटी जाणवणार नाही, तुमची ॲसिडिटी पूर्णपणे बंद होईल. त्याचबरोबर जर तुम्हाला केसांचे काही प्रॉब्लेम असतील, केस गळत असतील, वाढत नसतील तर तुम्ही जर हे सब्जाचं बी जर तुम्ही घेतलं तर तुमचे हेअर ग्रोथ देखील खूप चांगल्या प्रकारे होईल. तुमच्या डोक्यावरचा स्ट्रेस हलका करण्यासाठी देखील ह्या बिया खूप महत्त्वाच्या आहेत. आणि याचा अजून एक खूप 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 महत्त्वाचा यूज ते म्हणजे तुमची ब्लड शुगर लेवल आहे ती कंट्रोल करण्याचं काम हे Subja Seed करतात. तुमच्या रक्तामध्ये जर साखरेचं प्रमाण खूप जास्त असेल, तुम्हाला जर टॅबलेट चालू असतील तर हे जे सब्जाचे सीड आहेत ते तुमची साखर प्रमाणामध्ये म्हणजे कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे ज्या लोकांची शुगर कमी होते त्या लोकांनी हे सब्जाचं पाणी पिऊ नका. ज्या लेडीज प्रेग्नंट आहेत तर प्रेग्नन्सीमध्ये देखील आपल्याला हे सब्जाचं पाणी प्यायचं नाही.
आणि आपलं शरीर डिटॉक्स करण्याचं काम हे सब्जा करतं. आणि ज्या लोकांचं वजन खूपच कमी आहे तर अशा लोकांनी देखील सब्जा घेऊ नका, कारण ह्याचा रिझल्ट खरंच इतका सुंदर आहे की जास्त अशक्त लोक आहेत त्यांना अजून जास्त अशक्तपणा नको यायला. त्यामुळे ज्यांना खरंच वजन कमी करायचं आहे अशा लोकांनी नक्की ट्राय करा. आपण ज्यावेळेस हे सब्जाचं पाणी पितोय तर एक इन जनरल पण असं आहे की तुम्ही जर तेलकट खायचं कमी केलं, खूप जास्त गोड खायचं कमी केलं, सकाळी एक अर्धा तास जर एक्सरसाइज केली, त्याचबरोबर आपलं रात्रीचं जे जेवण आहे ते सूर्यास्ताच्या अगोदर जर केलं तर तुमचं वजन कंट्रोलमध्ये येण्यामध्ये अजून खूप जास्त मदत होते. तर नक्की ट्राय करून बघा. जो काही रिझल्ट येईल तो कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.